नमस्कार मंडळी. आपल्या आध्यात्मिक वर्गाला सुरुवात होऊन जवळजवळ आता हे 5वं वर्ष सुरू आहे. या 5 वर्षात अनेक साधक मंडळी आपल्या या उपक्रमात सहभागी झाली, उपासना साधना याचा आनंद घेतला, अनुभव घेतला व अगदी मनोभावे प्रत्येक महिन्याच्या उपासना साधना अगदी काटेकोरपणे केल्या. ही सर्व त्या जगदंबेची कृपा. या भागामध्ये आपण ज्येष्ठ महिन्याची उपासना साधना 2025 ही जाणून घेणार आहोत. या ज्येष्ठ महिन्यामध्ये 3 गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. पहिली गोष्ट म्हणजे या महिन्यामध्ये केलं जाणारं गंगा स्नान, जे सुरू होतं ज्येष्ठ शुक्ल प्रतिपदेपासून आणि सुरू राहतं ज्येष्ठ दशमीपर्यंत. या 10 दिवसामध्ये गंगा स्नान, गंगापूजन, गंगा स्तोत्राचं पाठ, होम हवन इत्यादी शुभ कार्य केली जातात. परंतु ज्यांना प्रत्यक्ष गंगा नदीमध्ये स्नान करणं शक्य होत नाही त्यांनी आपल्या राज्यातील आपल्या ठिकाणी असलेल्या पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्यासाठी हे 10 दिवसाचं पर्व आहे गंगा स्नान. त्यानंतर दुसरं महत्त्व या महिन्याचं ते म्हणजे या महिन्यात येणारी निर्जला एकादशी. या एकादशीच्या दिवशी ज्यांना नेहमीच्या एकादशीचे उपवास आणि व्रत करता येत नाही, जी दर महिन्यामध्ये येते, त्यांनी या निर्जला एकादशीच्या दिवशी अवश्य एकादशीचं व्रत करावं. अर्थात आपल्याला जमेल तसं, शक्य होईल तसं हे व्रत करावं, उपवास करावा, महाविष्णूंचं पूजन, मंत्रपठण, मंदिरात जाऊन प्रत्यक्ष दर्शन घ्यावं. या दिवशी कृष्ण, विठ्ठल, महाविष्णू, राम अशा विष्णू स्वरूपाचं पूजन करणं, दर्शन घेणं, मंत्रपठण करणं हे शुभ समजलं जातं. तिसरं वैशिष्ट्य या ज्येष्ठ महिन्याचं ते म्हणजे वटपौर्णिमेचं व्रत. या दिवशी महिला मोठ्या श्रद्धेने वडाची पूजा करतात आणि आपल्या सौभाग्याच्या, चांगल्या आरोग्यासाठी, कुशल मंगलतेसाठी प्रार्थना करतात. मंडळी, या ज्येष्ठ महिन्यात आपल्या साधक मंडळींना जी साधना आणि उपासना करायची आहे ती आहे गंगा म्हणजे प्रत्यक्ष जलदेवतेची पूजा आणि मंत्रपाठ. ज्येष्ठ महिन्याची सुरुवात होत आहे ज्येष्ठ शुद्ध प्रतिपदा या तिथीपासून, म्हणजे मंगळवार 27 मे पासून. अर्थात या दिवशी सकाळी 8:32 अमावस्या असणार आहे आणि त्यानंतर ज्येष्ठ प्रतिपदा ही तिथी सुरू होणार आहे. तर ज्येष्ठ महिन्याची समाप्ती होणार आहे ज्येष्ठ अमावास्या बुधवार दिनांक 25 जून 2025. ज्येष्ठ शुद्ध प्रतिपदेपासून म्हणजे मंगळवार 27 मे पासून आपली ज्येष्ठ महिन्याची साधना सुरू होत आहे. यावेळी आपल्याला साधनेमध्ये गंगा मंत्रपाठ करायचा आहे या संपूर्ण महिन्यासाठी, ज्येष्ठ महिन्यासाठी. हा मंत्रपाठ दिवसातून अर्थातच आपण कोणत्याही वेळेत करू शकता. हा मंत्रपाठ करण्यासाठी मात्र आपल्याला लागणार आहे एक तांब्याचा कलश किंवा कुठलंही तांब्याचं, चांदीचं, पितळेचं किंवा अगदी काचेचं भांडं, ज्यामध्ये आपल्याला पाणी भरून ठेवायचं आहे, जल भरून ठेवायचं आहे. व या जलावर, या पाण्यावर आपल्या समोर ते भांडं धरून समोर ठेवून गंगेचा मंत्रपाठ करायचा आहे 11 वेळा. आणि हा मंत्रपाठ झाल्यानंतर त्या ज्या भांड्यातलं जे जल आहे ते आपल्या रोजच्या पिण्याच्या पाण्याच्या भांड्यात सोडून द्यायचं आहे, जेणेकरून हे मंत्राधिष्ठ असलेलं जल आपल्या पिण्यामध्ये येईल. परंतु त्यातील थोडं पाणी आवर्जून आपल्या वास्तूमध्ये शिंपडायचं आहे. ओम शांती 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 ओम असं म्हणून शिंपडायचं आहे. हे पाणी आपण एखाद्या फुलाने, तुळशीपत्राने, बेलपत्राने किंवा अगदी हाताने शिंपडू शकता. अशा रीतीने आपल्या वास्तूमध्ये या जलाचं प्रोक्षण करायचं आहे. म्हणजे आपल्या ऋषीमुनींनी निसर्गाचा फार सुंदर अभ्यास करून निरनिराळ्या व्रतवैकल्याच्या माध्यमातून आपल्या आणि निसर्गातील पंचमहाभूतांचा जो मेळ आहे तो साधला आहे व आपलं आयुष्य सुंदर, निरोगी, सकारात्मक करण्याचा प्रयत्न केलेला आहे अशा विविध प्रकारच्या व्रतवैकल्यातून. ज्या वेळेला आपण पाण्यावर मंत्रसंस्कार करत असतो, त्याच्यासमोर बसून मंत्रपाठ करत असतो, त्यावेळेला पाण्याची भौतिक आणि रासायनिक घटनाच बदलून जाते. जे मंत्रपाठ आपण करतो त्याप्रमाणे त्या पाण्याची रासायनिक आणि भौतिक रचना तयार होते व असे मंत्रसंस्कारित जल जेव्हा आपण आपल्या शरीरामध्ये घेतो, पितो, त्यावेळेला आपल्या शरीरातील प्रत्येक पेशी आणि पेशी ही सुद्धा शुभ संस्कारित होत असते. कारण आपल्या शरीरामध्ये सुद्धा जलाचं जे प्रमाण आहे ते 75% अधिक आहे. आणि मंडळी, गंगेचा मंत्र कुठला? तर ओम श्री गंगे नमः, ओम श्री गंगे नमः. दुसरा मंत्र पण सुंदर आहे, ओम नमो गंगाये विश्वरूपिणे नारायणे नमो नमः, ओम नमो गंगाये विश्वरूपिणे नारायणे नमो नमः. या मंत्राचा जप 11 वेळा, दोन्ही मंत्रांचा जप 11 वेळा आणायचा आणि मनामध्ये भाव आणायचा आहे की या गंगेच्या कृपेने माझ्या माझ्या कुटुंबात सौभाग्य, आनंद, सुदृढ आरोग्य, सगळ्या प्रकारची संपन्नता नांदत आहे, नांदणार आहे. कारण हा शुद्ध स्वच्छ भाव त्या पाण्यामध्ये म्हणजेच गंगेमध्ये उतरून आपल्या अंतरंगात, आपल्या वास्तूमध्ये सुद्धा परिपूर्णपणे उतरणार आहे, अवतरणार आहे. मंडळी, म्हणजेच या ज्येष्ठ महिन्यामध्ये आपल्याला आपल्या अंतरंगावर साधनेच्या माध्यमातून काम करायचं आहे. आपलं अंतरंग म्हणजे आपलं अप्रत्यक्ष मन, सबकॉन्शियस माइंड, याची सुदृढता वाढवायची आहे. त्यामुळे आपलं प्रत्यक्ष मन जे आहे, ज्याला आपण कॉन्शियस माइंड म्हणतो, ज्याने आपण विचार करतो, बोलतो, कृती करतो, हे आपलं ध्येय पूर्ण करण्यासाठी आपोआप रस्ता शोधायला लागतं. मंडळी, त्यामुळेच आपलं इप्सित साध्य करण्याकरता या महिन्यातील उपासनेचा असा हा फार सुंदर उपयोग आपल्याला करून घ्यायचा आहे. अर्थात हे मंत्र डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही देणारच आहोत.
तर मंडळी, कॉन्शियस माइंड आणि सबकॉन्शियस माइंड अशा पद्धतीचा साधनेच्या माध्यमातून वापर आणि उपयोग करून आपल्याला या ज्येष्ठ महिन्याची उपासना करायची आहे, साधना करायची आहे. कारण आपल्या ह्या प्रत्येक साधना आणि उपासना ज्या आपल्या ऋषीमुनींनी सांगितलेल्या आहेत त्या सर्व सायंटिफिक बेसवरती रचलेल्या आहेत, फक्त आध्यात्मिक माध्यमातून त्या मांडलेल्या आहेत. आणि म्हणूनच आपल्याला अध्यात्म आणि आत्ताचं आधुनिक सायन्स या दोघांची सांगड घालायची आहे, ती अशा प्रकारच्या साधना आणि उपासनेच्या माध्यमातून. तर मंडळी, आजचा हा साधनेचा विषय कसा वाटला आवर्जून कळवा. आपल्या नवीन लोकांना, कुटुंबातील नवीन सदस्यांना, मित्रपरिवारांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कारण आपल्या या साधना उपासना मार्गामध्ये येण्याकरता किंवा आपण हा जो काही वर्ग सुरू केला आहे 5 वर्षापासून, याच्यामध्ये जॉईनिंग करण्याकरता कुठल्या प्रकारची फी नाही आहे, कुठल्या प्रकारची नावनोंदणी नाही. ज्या ज्या वेळेला आपल्याला हा व्हिडिओ दिसेल त्यावेळेला तो जाणून घ्या आणि त्यानुसार ती साधना करण्यासाठी आपण जॉईन होऊ शकता. त्यासाठी कुठलेही वेगळे प्रयत्न करण्याची गरज नाही, आम्हाला नाव नोंदणी करण्याची गरज नाही, सांगण्याची गरज नाही. तसेच मंडळी, आपण दर महिन्याला 12 व्हिडिओ करत असतो, 12 राशींचे विस्तृत असे मासिक राशी भविष्य आणि दैनंदिन राशी भविष्य सांगणार आहे. ते आपल्या चॅनलवर दर महिन्याला प्रकाशित होतात. अवश्य ते व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका, ज्यामध्ये अगदी दैनंदिन राशीफळाप्रमाणे कुठले दिवस शुभ राहतील, कोणत्या कार्यासाठी शुभ राहतील याची सुद्धा अचूक माहिती दिलेली असते. तसेच नुकताच बदललेला गुरुग्रह हा वर्षभरासाठी म्हणजे जून 2026 पर्यंत तो काय फळ देणार आहे, मे 25 ते जून 26 वर्षभरासाठी तो व्हिडिओसुद्धा प्रत्येक राशीचा आम्ही केलेला आहे. तो व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलमध्ये पाहायला विसरू नका. तसेच काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक या व्हिडिओच्या खाली आम्ही देत आहोत, ते व्हिडिओसुद्धा पहा, ज्यामध्ये करिअरसाठी ज्योतिषशास्त्राचा कसा वापर केला जातो किंवा करिअरसाठी योग्य दिशा करिअरची निवडण्यासाठी आपल्या कुंडलीचं मार्गदर्शन आपण कसं घेऊ शकता, कुंडलीत काय माहिती लपलेली असते, आपल्या आरोग्यासाठी कुंडलीची कशी माहिती घेऊ शकता, विवाह करण्यासाठी येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी नक्की काय करावेत उपाय, ज्योतिषशास्त्र त्यामध्ये आपल्याला काय बरं लाभ मिळवून देतं, असे बरेचसे व्हिडिओ प्रकाशित झालेले आहेत. ते सगळ्या व्हिडिओंची लिंक या व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन ते पहा. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आमच्याकडून वास्तू आणि ज्योतिष या विषयामध्ये सूक्ष्म पद्धतीने सशुल्क मार्गदर्शन करून घ्यायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा आणि आधी माहिती जाणून घ्या की कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरून आम्ही करत असतो, प्रत्यक्ष भेट नाही. आणि म्हणून आपल्यालाही असं मार्गदर्शन घ्यायचं असेल तर अगदी आमच्या इतर क्लायंटप्रमाणे आपणही देशाच्या कानाकोपऱ्यातून, परदेशातून ऑनलाईन पद्धतीने अगदी आपल्या घर बसल्या हे मार्गदर्शन घेऊ शकता. यासाठी जो आमचा संपर्क नंबर आहे व्हॉट्सअप मेसेज करण्याचा तो आहे 9892156163. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही नेहमी देत असतो, त्यावरून तो माहिती आपण घेऊ शकता.
तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध प्रकारचे रुद्राक्ष, विविध यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात वास्तूत ठेवता येण्यासारखं असणारं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, दक्षिण दिशा द्वार दोष निवारण यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, सुदर्शन यंत्र, अन्नपूर्णा यंत्र ही सुद्धा आपल्याला मागवायची असतील तर आधी व्हॉट्सअप मेसेज करून त्याविषयी माहिती जाणून घ्या आणि नंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करा. तसेच चैतन्य लहरी व श्री सप्तशतीगुरुचरित्रसार हे दोन पुस्तकं, हा ग्रंथ आणि हे विविध स्तोत्र आणि मंत्र असलेलं चैतन्य लहरी पुस्तक आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल तर त्याचीही माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अवश्य ती माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर आपण बुक करू शकता. आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे हे धूपदीप पात्र, जे पितळेचं असून ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर, त्यामध्ये एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी सकाळ संध्याकाळ प्रज्वलित करून घंटानाद करत शुभमंत्राचा पाठ करत प्रदक्षिणा मार्गाने आपल्या वास्तूमध्ये हा अग्नी फिरवणं म्हणजे वास्तूतली शुभ चैतन्य ऊर्जा वाढवणं आणि साहजिकच त्यामुळे वास्तूतली नकारात्मक ऊर्जा कमी होणं, अतिशय सुंदर अनुभव येतो. याचीही माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घेऊन नंतर आपली ऑर्डर बुक करू शकता. म्हणजे असा हा ज्येष्ठ महिना उपासनेचा आणि साधनेचा, आध्यात्मिक धार्मिक प्रतिष्ठापनेचा अतिशय सुंदर असा महिना आपल्या उपासनेला अजून जगदंबेची कृपा प्राप्त करून देऊन आपलं इच्छित मनोसिप्त प्राप्त करण्यासाठी आपल्याला त्या जगदंबेची, आपल्या कुलदेवतेची, आपल्या महागुरूंची, आपल्या गुरूंची, आपल्या सद्गुरूंची प्राप्ती आणि त्यांच्या आशीर्वादाचा लाभ मिळो हीच भगवंताचरणी प्रार्थना करून आपण घेऊया विश्रांती या ठिकाणी. कळावे लोभ असावा. धन्यवाद.